सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
RAMANADNAGAR येथे चोर समजून एकास मारहाण, पलूस पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथे चोर समजून एकास लोखंडी पाईप व काट्यांनी मारहाण करीत गंभीर जखमी केलं. फिर्यादी अशोक बाळासाहेब भोंडवे, वय 35 वर्ष, राहणार रामानंदनगर, सध्या राहणार पलूस असं जखमीचं नाव आहे. संशयित गंगाप्पा शिवाजी नाईक, राजू यल्लाप्पा नाईक, शंकर भगवान नाईक, प्रवीण कोलकर, सर्व राहणार रामानंदनगर, तालुका पलूस यांच्या विरोधात पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. दिनांक 17 ऑगस्ट रोजी पहाटे फिर्यादी रेल्वे गेटजवळून चालत येत होता. त्यावेळी संशयितांनी इकडे का फिरत आहेस, तू चोर आहेस असं म्हणून दमदाटी करू लागले. फिर्यादीने त्यांना मी इथलाच आहे असं सांगितलं, परंतु त्यांनी लोखंडी पाईप व काट्यांनी फिर्यादीला मारहाण करून जखमी केलं. त्यावेळी झालेल्या झटापटीत फिर्यादीच्या शर्टच्या खिशात ठेवलेले 5000 रुपये पडून गहाळ झाले आहेत. जखमी फिर्यादीला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. याबाबत 20 ऑगस्ट रोजी पलूस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील करीत आहेत.